प्राचीन काळाची गोष्ट आहे, जेव्हा देव आणि असुर यांच्यात कायम युद्ध होत असे. त्या काळात इंद्रदेव स्वर्गाचे राजा होते. एके दिवशी महर्षी दुर्वासा पृथ्वीवर भ्रमण करत असताना इंद्रदेवांना भेटले. दुर्वासांनी इंद्राला आशीर्वाद देऊन आपली दिव्य माळ दिली, जी चिरंजीवता आणि संपत्तीचे प्रतीक होती. पण इंद्र अभिमानाने भारावलेला त्या माळेचे महत्त्व ओळखू शकला नाही. त्याने ती माळ आपल्या ऐरावत हत्तीच्या मस्तकावर ठेवली. ऐरावताने ती माळ आपल्या सोंडेने खेचून पायाखाली तुडवली. हा प्रकार पाहताच दुर्वासांचे डोळे संतापाने लाल झाले. त्यांनी इंद्राला शाप दिला, तू श्रीविहीन होशील. आणि मग काय, स्वर्गातील वैभव नाहीसे झाले. इंद्राने घाबरून ब्रह्मदेवांची मदत मागितली. ब्रह्मदेवांनी त्याला भगवान विष्णूंकडे जाण्याचा सल्ला दिला. भगवान विष्णूंनी सांगितले, इंद्रा, अमृत काढण्याशिवाय तुम्हाला या संकटातून सुटका नाही. पण हे काम देवांच्या बळावर होणार नाही. असुरांना सहकार्यासाठी राजी कर आणि समुद्र मंथन करा. देवता आणि असुरांनी एकत्र येऊन क्षीरसागराचे मंथन करण्याचे ठरवले. मंदार पर्वताला मथानी म्हणून आणि वासुकी नागाला दोरी म्हणून वापरण्यात आले. मंथनाच्या वेळी अनेक अद्भुत वस्तू बाहेर पडल्या. पारिजात, उच्चैःश्रवा घोडा, कामधेनू गाय, कौस्तुभमणी आणि शेवटी अमृताने भरलेला दिव्य कलश. अमृत पाहताच असुरांची डोळे चमकले आणि त्यांनी तो कलश आपल्या ताब्यात घेण्यासाठी धाव घेतली. पण देवतांनी अमृत कलश त्यांच्यापासून दूर ठेवला आणि जयंत याला तो कलश घेऊन पळायला सांगितले. देवता आणि असुरांमध्ये 12 दिवसांपर्यंत सतत पाठलाग सुरू होता. पृथ्वीवरील 4 पवित्र ठिकाणांवर हरिद्वार, प्रयाग, नाशिक आणि उज्जैन देवतांनी थोडा वेळ अमृत कलश लपवून ठेवला. या संघर्षात काही अमृताचे थेंब त्या ठिकाणी पडले, ज्यामुळे ते ठिकाण पवित्र झाले. अखेर भगवान विष्णूंनी मोहिनी रूप धारण केले. मोहिनीच्या सौंदर्यावर असुर मोहून गेले. तिने अमृत वाटप करण्याची जबाबदारी घेतली. पण तिच्या योजनेनुसार अमृत फक्त देवतांना मिळाले. असुरांना शेवटी कळले की त्यांना फसवले गेले आहे, पण तोपर्यंत उशीर झाला होता. देवतांनी अमृत प्राशन केले आणि पुन्हा शक्ती आणि वैभव प्राप्त केले. पौराणिक कथेनुसार देवतांचा एक दिवस म्हणजे माणसाचा एक वर्ष असतो. त्यामुळे 12 दिवस चाललेल्या या संघर्षाची स्मृती म्हणून दर 12 वर्षांनी या 4 ठिकाणी कुंभमेळ्याचे आयोजन केले जाते. या ठिकाणी अमृताच्या थेंबांचा प्रभाव अजूनही जाणवतो, म्हणून लाखो भक्त या पर्वासाठी एकत्र येतात.
कुंभ पर्व ही केवळ धार्मिक परंपरा नाही, तर देव आणि असुरांमधील संघर्ष, युक्ती आणि विजयाचा पवित्र इतिहास आहे. प्रत्येक थेंबात श्रद्धा, भक्ती आणि पवित्रतेचा संदेश दडलेला आहे. कुंभमेळ्याचा हा प्रवास देवत्वाशी जोडणारा आणि मानवतेला प्रेरणा देणारा आहे.